नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण दामरे आपल्या Agricos Shetiwala YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटो पिकावर येणारी जी फळ पोखरणारी अळी आहे तिच्यावर प्रभावी नियंत्रण कसं आणता येईल ते जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या पिकात फळ पोखरणारी अळी आली असेल आणि ती जर कमी, अगदी कमी प्रमाणात असेल तर आपण फेरोमेन ट्रॅप, फेरोमेन ट्रॅपमध्ये एक लक्षात घ्या, जी लूर लावतो आपण ती हेली लूर असली पाहिजे. ते ट्रॅप लावल्याने काय होईल, जो पण नर पतंगे ते सगळे तिथं गोळा होतील आणि ते तिथंच मरतील आणि त्याच्यामुळे काय होईल, प्रजनन क्रिया थांबेल आणि आपल्याला अगदी कमी वेळेत आणि कमी खर्चाने आपल्याला कंट्रोल भेटून जाईल. पण जर तुम्हाला वाटत असेल की फेरोमेन ट्रॅप लावून पण आपल्याला नियंत्रण भेटत नाही तर आपण पहिली आणि साधी फवारणी घेऊ शकतो, ती म्हणजेच नीम ऑइल आणि इमामेक्टिन. इमामेक्टिन बेन्झोएट जे फाईव्ह पर्सेंट एच जी फॉर्म्युलेशनमध्ये म्हणजेच प्रोक्लेम नावाने वगैरे जे बाजारात मिळतं ते आपण झिरो पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर म्हणजेच एका पंपासाठी आठ लिटर आणि दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यात दहा हजार पीपीएम वाला जे नीम ऑइल आहे ते आपल्याला वापरायचं आहे एक एम एल प्रति लिटरसाठी. हे दोघांचं जर कॉम्बिनेशन करून तुम्ही स्प्रे केला तरी सुद्धा आपल्याला फळ पोखरणाऱ्या अळीवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण दिसून येतं. त्याऐवजी तुम्ही फेमची सुद्धा फवारणी घेऊ शकता. म्हणजे बाहेर कंपनीचं फेम येतं, त्याच्यात फ्लुबेन डायमाइड हा घटक येतो आणि त्याच्याने सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला टोमॅटोमधील फळ पोखरणाऱ्या अळीवर नियंत्रण भेटून जातं. तर ते फेमची फवारणी घेत असताना एक लक्षात घ्या, त्याचं प्रमाण खूप कमी आहे, तीस एम एल प्रति दोनशे लिटर पाण्यात आपल्याला टाकायचं आहे. म्हणजेच जर तुमचा पंप वीस लिटरचा असेल तर तुम्ही त्याच्यात तीन एम एल टाकू शकता आणि जर पंधरा लिटरचा पंप असेल तर त्याच्यात आपल्याला फक्त दोन एम एल वापरायचं आहे. त्याच्याने एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला नियंत्रण बघायला मिळतं. तसंच आपण बाहेर कंपनीचं जे वायगो येतो त्याची सुद्धा फवारणी घेऊ शकतो. त्याच्यात टेट्रानिलिप्रोल हा घटक येतो आणि त्याच्याने सुद्धा आपल्या फळ पोखरणाऱ्या अळीवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण भेटून जातं. टेट्रानिलिप्रोल हा घटक काय करतो, जी कीटकांमध्ये असणारी कॅल्शियमची चेन आहे ती ब्रेक करतात आणि त्याच्यामुळे कीटक मरण पावतो. बाहेरचं वायगोचं प्रमाण आहे दीडशे एम एल प्रति दोनशे लिटरसाठी आणि जर तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर तुम्ही पंधरा एम एल वापरू शकता आणि पंधरा लिटरच्या पंपसाठी आपण दहा एम एल वापरू शकतो. त्याचनंतर आपण जे अँप्लिगो येतं सिजेंटा कंपनीचं ते सुद्धा वापरू शकतो. अँप्लिगो फवारत असताना एक लक्षात घ्या, आपल्याला अँप्लिगो आठ एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी वापरायचे, म्हणजेच दोनशे लिटर पंपसाठी फक्त आपल्याला शंभर एम एल वापरायचे. त्याच्याने सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण भेटतं. अँप्लिगोमध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन आणि क्लोरँट्रोनिलिप्रोल म्हणजेच काय, कराटेमध्ये असलेला घटक आणि कोराजनमध्ये असलेला घटक या दोघं घटक असल्यामुळे आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने नियंत्रण भेटून जातं.
आणि तसंच शेतकरी मित्रांनो, तुम्ही बी एस एफ कंपनीचा आता नवीनच आलेला एक्सपोनस म्हणून आहे, त्याची पण फवारणी घेऊ शकता. एक्सपोनस हे सतरा एम एल प्रति एकरासाठी वापरायचं आहे आपल्याला. मग आपल्याला किती पाणी लागतं, जवळपास दोनशे लिटर जर पाणी तुम्हाला लागत असेल फवारणीसाठी तर तुम्हाला सतरा एम एल ते त्याच्यात टाकायचे आणि त्याची फवारणी घ्यायची. एक्सपोनसने सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला फळ पोखरणाऱ्या अळीवर नियंत्रण आणता येतं. शेतकरी मित्रांनो, या काही मी तुम्हाला फवारण्या सांगितल्या त्या आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण देणारच आहेत, पण तरी सुद्धा आपण काही इतरही काळजी आहेत त्या घेतल्या पाहिजे पिकामध्ये, जेणेकरून आपलं जे पीक आहे ते निरोगी राहिलं पाहिजे. म्हणजेच काय, पिकावर जर आलेली फळ पोखरणारी अळी आली असेल आणि ते ज्या फळांमध्ये ती दिसत असेल ते फळ आपण तोडली पाहिजे आणि ते काय करायचे तुम्हाला खड्डा करून मग बुंजायचे, म्हणजे जेणेकरून तिची जी पूर्ण लाईफ सायकल आहे ती आपण ब्रेक करू शकतो. कारण का आपण जेव्हा बाहेर फेकत असतो ते फळ तर ती आळी परत बाहेर येते, आळी परत कोश अवस्थेत जाते, परत तिच्यापासून पतंग तयार होतो आणि तो पतंग परत दुसरीकडे अंडे देतो आणि परत म्हणजे त्यांची जी लाईफ सायकल आहे ती चालूच राहते. ती आपल्याला कुठेतरी ब्रेक करणं गरजेचं आहे. म्हणजे नुसतं फवारणी करून चालणार नाही, आपल्याला काही इतरही काळजी घेतल्या पाहिजे. आणि त्यानंतर आपण फवारणी घेत असताना एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या ज्या औषधांमध्ये नीम ऑइल चालतं त्या त्या औषधांमध्ये आपण नीम ऑइल वापरलं पाहिजे, जेणेकरून काय होईल, थोडं पिकामध्ये कडवटपणा येईल आणि आळी वगैरे थ्रिप्स माईट या गोष्टी सुद्धा आपण येण्यापासून थांबवू शकतो. आणि स्टिकर वगैरे वापरत असताना नेहमी सिलिकॉनचं स्टिकर वापरा, जेणेकरून जे पानं राहतील, फळ राहील ते थोडं मजबूत राहील आणि जे हे जे बारीक कीटक असतील किंवा आळी वगैरे असेल हे येण्यापासून आपण वाचवू शकतो. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर तुमचा प्लॉट बुकिंग करायचा असेल तर खाली आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून तुमचा प्लॉट बुकिंग करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.